राज्यामधील एकूण 34 जिल्हा परिषद अजून त्यापैकी भंडारा आणि गोंदियामध्ये निवडणूक नियोजित नाही. उर्वरित 32 जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाले. मात्र त्यापैकी तब्बल 18 ठिकाणी ओबीसी आरक्षणामुळे एकूण आरक्षण मर्यादा 50% पुढे गेली. आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समित्यांमध्ये निवडणूक घेता येणार नाही असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले. आरक्षण 50%च्या आत असलेल्या जिल्हा परिषदांमध्येच निवडणूक ही घेता येणार आहे. त्यानुसार निवडणूक आयोग नव्यानं आरक्षण सोडत काढून 20 जिल्हा परिषदांसह सर्व 32 ठिकाणी निवडणूक होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र आज दिनेश वाघमारे यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केवळ आरक्षणाची मर्यादा न ओलांडलेल्या ठिकाणीच निवडणुकीची तयारी सुरू असल्याचं जाहीर केले. त्यामुळे उर्वरित जिल्हा परिषदांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडणार असल्याचं स्पष्ट आहे. कोणत्या जिल्हा परिषदांमध्ये ओलांडली आरक्षणाची मर्यादा? आदिवासी बहुल नंदुरबार 100%, पालघर 93%, गडचिरोली 78%, तर नाशिक 71%, अमरावती 66%, यवतमाळ 59% असा समावेश आहे. मात्र या जिल्ह्यांमध्ये आदिवासींची लोकसंख्या अधिक असल्याने या जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा अधिक आरक्षण लागू आहे. याशिवाय धुळ्यामध्ये 73%, चंद्रपूर 63%, अकोला 58%, नागपूर 57, तर ठाणे 57, गोंदिया 57%, वाशिम 56%, नांदेड 56%, हिंगोली 56%, वर्धा 54%, तर जळगाव 54%, भंडारा 52%, लातूर 52%, बुलढाणा 52% या जिल्हा परिषदांमध्ये 50%पेक्षा आरक्षण वाढलंय. ज्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार: कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, बीड, परभणी, धाराशिव, अहिल्यानगर. मनुष्यबळाची कमतरता. मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी मनुष्यबळाची कमतरता असल्याचं सांगितलंय. जिथे महापालिका आहे तिथे जिल्हा परिषदांची निवडणूक आहे, अशा ठिकाणी अधिकाऱ्यांची कमतरता भासत आहे. पुन्हा याबाबत बैठक घेणार असून त्यानुसार निवडणुकीची तयारी करून ती जाहीर करू असं वाघमारे यांनी सांगितले.